नाशिकच्या तारवाला सिग्नल या परिसरामध्ये विचित्र अपघात घडल्याचं पाहायला मिळत आहे. भरधाव ट्रकनं पाच ते सहा वाहनांना धडक दिलेली आहे. या अपघातानंतर ट्रक चालक हा पसार झाल्याचं सध्या समजतंय. ट्रक चालकाचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात घडल्याचा अंदाज सध्या वर्तवण्यात येतोय. या अपघातामध्ये वाहनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. वाहनांमधील काही जण जखमी झाल्याची माहिती मिळते. सुदैवानं कुठलीही जीवितहानी यामध्ये झाली नाहीये. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, नाशिकमध्ये हा विचित्र अपघात घडल्याचं पाहायला मिळतंय, नेमकं काय घडलं?
गौरी, खर तर हा संपूर्ण जो परिसर आहे तारवाला सिग्नल परिसर हा खर तर मृत्यूचा सिग्नल म्हणून यापूर्वी ओळखला जायचा. वारंवार या ठिकाणी मोठे अपघात व्हायचे, छोटे अपघात व्हायचे आणि यामध्ये अनेक नागरिकांना आपला दिल जीव देखील गमवावा लागलेला आहे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी काही उपाययोजना करण्यात आल्या आणि नंतर अपघाताचं प्रमाण देखील कमी झालं. मात्र कालच्या दिवशी रात्रीच्या वेळेला जो प्रकार घडलेला आहे तो अगदी संतापजनक आहे. तब्बल पाच ते सहा वाहनांना या ठिकाणी एका ट्रक चालकानं धडक दिलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये जे वाहनांमध्ये वेगवेगळ्या कारमध्ये जे प्रवासी होते, जे चालक होते ते किरकोळ जखमी झालेले आहेत.
हम्म
सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नसली तरी दुसऱ्या बाजूला वाहनांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
हम्म
पाच ते सहा वाहनांना धडक दिल्यानंतर ट्रक चालक तिथून पसार झालेला आहे. police त्याचा शोध घेत आहे. मात्र या संपूर्ण अपघाताच्या नंतर या संपूर्ण परिसरामध्ये यापूर्वी जसे अपघात व्हायचे तसे आता पुन्हा सुरू झाले का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला. गौरी
हो नक्कीच किरण, या चालकावर नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी पाहूयात. टोळक्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये वीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय. नाशिकच्या पाथर्डीमधील ही धक्कादायक अशी घटना आहे. चार ते पाच जणांच्या टोळक्यानं धारदार शस्त्रानं पंचवीस वार केल्याची ही माहिती समोर येते. विजय साळवे असं मृत तरुणाचं नाव आहे. धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांच्याकडे जाऊयात. किरण, धक्कादायक असा हा प्रकार समोर आला समोर आलेला आहे, कारण वीस वर्षीय तरुणाचा यामध्ये मृत्यू झाल्याचं समजतंय.
गौरी नंदेश साळवे असं या तरुणाचं नाव आहे. वीस वर्षांचा हा तरुण आहे आणि जुन्या भांडणाची कुरापत काढून टोळक्यानं त्याच्यावर वार केलेला आहे. तब्बल पंचवीस वार त्याच्यावर करण्यात आलेला आहे. त्याची हत्या करण्यात आलेली आहे. पाथर्डी फाटा परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. घटनेनंतर परिसरामध्ये तात्काळ police देखील दाखल झालेले होते. मात्र या हत्येच्या घटनानंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. या टोळक्याचा शोध आता पोलिसांकडून घेतला जातोय. इंदिरानगर police ठाण्यामध्ये याबाबतचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मात्र वारंवार सर्रासपणे कोयते हातात घेऊन हैदोस घालण्याचे प्रकार देखील नाशिकमध्ये वाढलेले आहे आणि याच अनुषंगाने अशा स्वरूपाचा हा पुन्हा एकदा जो हत्येचा गुन्हा आहे तो दाखल होतो. त्यामुळे पोलिसांसमोर देखील एक मोठं आव्हान असणार आहे आणि या सगळ्या काळामध्ये आता पोलिसांकडनं या टोळक्यांवर नेमकी काय कारवाई केली जाते हे बघावं लागणार आहे.
हो नक्कीच किरण, police नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.